उत्सव मशालींचा, जागर दौलतगडाचा. नमस्कार मित्रांनो, Mahad paryatan सिरीज मधील आजचं ठिकाण आहे शिवजन्मोत्सव निमित्त किल्ले दौलतगडावरील Mashal mahostav. Mahad तालुक्यातील मुंबई गोवा हायवे लगत दासगाव या गावात गेले दोन वर्ष हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात Daulatgad प्रतिष्ठान साजरी करत आहेत. या कार्यक्रमाची तयारी हे प्रतिष्ठान गेले कित्येक महिने करत आहे. गडावरील अतिप्रमाणात वाढलेली झाडी तोडून सर्व परिसर साफ सफाई करण्यात आला. सुंदर अशी कमान, गर्द झाडीमधून पायरी मार्गावर लाईटची व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक बुरुजावर तसेच गडाच्या सर्व बाजूने भगवे ध्वज लावण्यात आले होते. दिनांक सोळा फेब्रुवारीला दौलतगडाच्या स्वच्छता मोहिमेदरम्यान उत्तरेकडील बुरुजाखाली सापडलेल्या गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. प्रथम गडाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शिवमूर्तीची मिरवणूक संपूर्ण गडावरून काढण्यात आली. जगदंब ढोलताशा पथकाचं भव्य वादन झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. संपूर्ण गडावर मशाल प्रज्वलन करण्यात आलं. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ही एक शौर्याची नांदी होती की दौलतगडाचं वैभव पुन्हा नव्याने उभं राहतंय. पारंपरिक गोंधळाने तर संपूर्ण गड दुमदुमून निघाला. पिठलं भाकरं खाऊन मावळ्यांच्या न्याहारीची आठवण झाली. शेवटी एवढंच सांगेन की न भूतो न भविष्यते असा सोहळा प्रत्येकाने पाहावा. Daulatgad प्रतिष्ठानच्या दुर्गसेवकांना माझा सलाम. व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.